नमस्कार संगीत प्रेमींनो, आजच्या या काफी रागाचा हा दुसरा भाग आहे आणि त्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला या भागामध्ये लक्षणगीत आणि सरगमगीत शिकवणार आहे, काफी रागाचं लक्षणगीत आणि सरगमगीत. परंतु त्याआधी काफी रागाचा थोडासा इतिहास परत एकदा मी तुम्हाला सांगणार आहे. तर काफी रागाचा उगम आपल्या लोकसंगीता लोकसंगीतातून झाला आहे. उत्तर भारतात होळीची होळीची गाणी, फाग, कजरी, दादरा अशा उपशास्त्रीय प्रकारामध्ये हा राग नेहमी ऐकायला मिळतो. भक्ती परंपरेत विशेषतः कृष्ण भक्तीच्या भजनांमध्ये सूरदास, मीराबाई यासारख्या संत कवींनी काफी रागाचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला. म्हणूनच या रागात एक वेगळा गोडवा, साधेपणा आणि भक्तिभाव जाणवतो. आजही होळीची परंप पारंपरिक गाणी, भक्तिगीते आणि अनेक उपशास्त्रीय गायन प्रकारामध्ये काफी राग हा लोकप्रिय आहे. लोकसंगीताशी जोडलेला आणि सर्वांना सहज जवळचा वाटणारा हा राग भारतीय संगीत परंपरेत खूप महत्त्वाचं स्थान ठेवतो. तर अशा प्रकारे हा काफी राग खूप गोडवा आहेच, आणखीन एक सुंदर असं मनाला आनंद देणारा हा राग आहे. तर आज आपण या भागात काफीचं लक्षणगीत आणि काफीचं सरगमगीत शिकणार आहोत. तर काफीच्या लक्षणगीताला सुरुवात करण्याआधी आपण आरोह अवरोह पकड घेऊयात. आणि मी मुद्दामहून तुम्हाला दोन दोन वेळा म्हणून दाखवते, जेणेकरून तुम्हाला तो चांगल्या प्रकारे यावा. सुरुवातीला आपण आरोह अवरोह पकड घेऊया परत एकदा. सा सा मा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काफी रागामध्ये गंधार आणि निषाद कोमल आहेत. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. पकड. सा सा रे रे ग ग म म प. परत एकदा आरोह अवरोह पकड घेऊयात. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प. आता आपण या रागाचे लक्षणगीत घेऊयात. सा लक्षणगीत घ्यायच्या आधी मी तुम्हाला त्याचे शब्द सांगते. लक्षणगीत म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं होतं, त्या रागाची संपूर्ण माहिती त्या गीतामध्ये असते, ज्याला लक्षणगीत असे म्हणतात. तर लिहून घ्या. गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, मृदुल गनी सुर जाती पूरन, मृदुल गनी सुर जाती पूरन. ही झाली अस्थायी. अंतरा परिवादी संवादी सुंदर, परिवादी संवादी सुंदर, अतही सुहावनी लागत निसदिन, अतही सुहावनी लागत निसदिन. हे या गाण्याचे बोल आहेत लक्षणगीताचे. लक्षणगीत सुद्धा त्रितालातलंच आहे आणि नवव्या मात्रेपासून सुरू आहे. चालू करूयात. लक्षणगीत मी दोनदा म्हणून दाखवेन. धा धिन धिन धा धा धिन धिन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, मृदुल गनी सुर जाती पूरन, मृदुल गनी सुर जाती पूरन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, मृदुल गनी सुर जाती पूरन, मृदुल गनी सुर जाती पूरन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, परिवादी संवादी सुंदर परिवादी संवादी सुंदर अतही सुहावनी लागत निसदिन, अतही सुहावनी लागत निसदिन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, मृदुल गनी सुर जाती पूरन, मृदुल गनी सुर जाती पूरन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन, परिवादी संवादी सुंदर, परिवादी संवादी सुंदर, अतही सुहावनी लागत निसदिन, अतही सुहावनी लागत निसदिन, गावत काफी सुरागिणी जन, गावत काफी सुरागिणी जन. अशा तऱ्हेने हे लक्षणगीत होतं. आता आपण सरगमगीत घेऊया. सरगमगीताचे स्वरच मी म्हणणार आहे, त्यामुळे ऐकता ऐकता लिहून घेतलात तरी चालेल. सरगमगीत ही त्रितालातलंच आहे, नवव्या मात्रेपासून सुरू आहे. धा धिन धिन धा धा धिन धिन धा, सा सा रे रे ग ग म म प म प ध नि सा, सा सा रे रे ग ग म म प म प ध नि सा, नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा, नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा, सा सा रे रे ग ग म म प म प ध नि सा, सा सा रे रे ग ग म म प म प ध नि सा, म म प ध नि नि सा रे ग रे सा नि ध नि म म प ध नि नि सा रे ग रे सा नि ध नि ध ध प प प ध प म प म प ध नि सा ध ध प प प ध प म प म प ध नि सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा म म प ध नि नि सा रे ग रे सा नि ध नि म म प ध नि नि सा रे ग रे सा नि ध नि ध ध प प प ध प म प म प ध नि सा ध ध प प प ध प म प म प ध नि सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा नि ध प म ग ग रे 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 प म प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा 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 रे रे ग ग म म प म प ध नि सा. तर अशा प्रकारे मागच्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये काफी रागाची संपूर्ण ओळख करून मी तुम्हाला दिली आहे. काफी राग कसा वाटला हे मला नक्की कळवा, कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.